नांदगाव मतदारसंघातील साकोऱ्यात मतदारांना पैसे वाटप करणारी गाडी पकडली. साकोऱ्यातील अपक्ष उमेदवार डॉक्टर रोहन बोरसे समर्थक कार्यकर्त्यांनी गाडी अडवली. कार्यकर्त्यांनी हातात नोटा दाखवल्या. एका उत्साही कार्यकर्त्यांनी तर गाडीच्या टपावर उभे राहून नोटा फाडल्या. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून गाडी कोणाची व पैसे कोणाचे ही चौकशी सुरू आहे.
साकोरा गावामध्ये काही पैसे वाटतात अशा तक्रारीवरून काही गाडी थांबवण्यात आली होती. त्याबाबत पोलिसनी त्वरित हस्तक्षेप केला आणि ते फ्लाईंग स्क्वॉडच्या माध्यमातून ते चेकिंग केलं जात आहे. ती गाडी बघतोय आम्ही. अद्यापर्यंत काही आक्षेपार्ह आढळलं नाही, परंतु तशा प्रकारची तक्रार होती आणि बूथच्या बाहेर थोडी गर्दी झाली होती, ते या ठिकाणी फोर्स वाढवण्यात आलेला आहे आणि जी गर्दी थोडीफार झालेली होती ती पांगवण्यात आलेली आहे. आणि माझं नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी शांततेने मतदान करावं आणि जर का कुणी बूथच्या बाहेर गर्दी किंवा गोंधळ असा करण्याचा या परिसरात इतरत्र प्रयत्न जर का केला गेला तर बळाचा वापर केला जाईल, हे मी स्पष्ट सगळ्यांना निदर्शनास आणून दिलेलं आहे. तरी नागरिकांनी शांततेने मतदान करावं. कुणी काही गोंधळ वगैरे करत असल्यास त्याबाबत बळाचा वापर केला जाईल.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी अशोक बिद्री, मनमाड.